नमस्कार, मी वैशाली. वैशालीज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. आपली आजची रेसिपी आहे mirchi vada.
सर्वात आधी आपण पाहणार आहोत mirchi vada करण्यासाठी लागणारं सर्व साहित्य. चवीला कमी तिखट असलेल्या मिरच्या मी इथे स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. स्वच्छ धुवून बारीक चिरून कोथिंबीर देखील घेतलेली आहे. त्याचबरोबर लहान साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. चार बटाटे उकडून घेतलेले आहेत. दोन वाट्या बेसन, हळद, मीठ, आमचूर पावडर, गरम मसाला पावडर, धणे जिरे पावडर आणि लाल तिखट. सर्वात आधी आपण बेसन घेणार आहोत. आपण घेतलेल्या बेसनमध्ये थोडासा ओवा घ्यायचा आणि तो असा हातावर चोळून यामध्ये घालून घ्यायचा. त्यानंतर थोडासा खायचा सोडा, त्याचबरोबर चवीपुरतं मीठ देखील घालून घ्यायचं. आता आपण घेतलेलं सर्व साहित्य असं मिक्स करायचं आणि यामध्ये थोडं थोडं पाणी ॲड करायचं. असं स्मूथ झालं पाहिजे. आपण घेतलेल्या पिठाचं बॅटर छान करून झालेलं आहे. हे दहा मिनटं असंच ठेवून द्यायचं. त्यानंतर आपण स्वच्छ धुवून घेतलेल्या मिरच्या देखील घ्यायच्या आणि मिरचीला अशी चीर पाडून घ्यायची. याच्या आत अशा बिया असतात, त्या काढून घ्यायच्या. तुम्हाला सुरीच्या साहाय्याने जर अशा काढता येत असतील तर सुरीच्या साहाय्याने काढू शकता किंवा असा चमचा घेऊन त्याच्या साहाय्याने देखील काढू शकता. आपण घेतलेल्या सर्व मिरच्यांना आपण असा कट मारून त्याच्या आतील बिया देखील काढून घेतलेल्या आहेत. असा एक बाउल घ्यायचा आणि यामध्ये असे हाताने थोडेसे स्मॅश करून घालून घ्यायचे. असा स्मॅशर घेऊन त्याच्या साहाय्याने अगदी व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचे. आपण घेतलेला सर्व बटाटा छान स्मॅश देखील करून झालेला आहे. आता यामध्ये आपण घेतलेले सर्व मसाले घालून घ्यायचे. मीठ, हळद, लाल मिरची पावडर, आमचूर पावडर, धणे जिरे पावडर, गरम मसाला पावडर, त्याचबरोबर बारीक चिरून घेतलेला कांदा आणि कोथिंबीर. कोथिंबीर मला आवडते म्हणून मी ती भरपूर घेतलेली आहे, तुम्ही तिचं प्रमाण कमी देखील करू शकता. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं.
आपण घेतलेलं सर्व साहित्य छान मिक्स देखील करून झालेलं आहे. आता सर्व मिरच्या घ्यायच्या आणि यामध्ये हे असं भरून घ्यायचं. हे बॅटर तुम्ही मिरचीला पुन्हा एक वरून लेअर अशी लावू शकता, पण आपण असं आतमध्येच भरून घेणार आहोत. आपण घेतलेल्या सर्व मिरच्या भरून झालेल्या आहेत. एक साईडला कढई गरम करून त्यामध्ये तेल देखील गरम करून घेतलेलं आहे. तेल आपण मीडियम फ्लेमवर गरम केलेलं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम मीडियमपेक्षा कमी केलेली आहे. आपण घेतलेलं तेल प्रॉपर गरम झालेलं आहे की नाही हे पाहण्यासाठी काय करायचं, असं थोडंसं बॅटर घ्यायचं आणि ते तेलामध्ये सोडायचं. आपण घातलेलं बॅटर हे तेलामध्ये जाऊन सहज वर आलेलं आहे, पण ते करपलं नाही, त्याचा रंग अजिबात चेंज झालेला नाही. याचा अर्थ आपलं तेल जे आहे ते बरोबर गरम झालेलं आहे. जर तेल जास्त गरम झालं असेल तर आपण घातलेलं पीठ हे वर येऊन ते करपलं देखील असतं. तेल गरम झालेलं नसेल तर काय होतं, आपण घातलेलं जे पीठ आहे ते कढईच्या तळाजवळच राहतं. अशी मिरची घेऊन त्या बॅटरमध्ये अशी फिरवून घ्यायची. आपल्या मिरचीला सर्व बॅटर लागल्यावर जास्तीचं बॅटर आहे ते असं नितळवून घ्यायचं आणि त्यानंतर अशी मिरची तेलात सोडून द्यायची. कढईमध्ये जितक्याच मिरच्या मावतील तितक्याच मिरच्या घालून घ्यायच्या. गॅसची फ्लेम मीडियमपेक्षा कमी ठेवूनच ह्या मिरच्या तळायच्या आहेत, कारण वरचं आवरण तळल्यामुळे आपल्याला वाटतं की मिरची तळून झालेली आहे, पण तसं नसतं. आपण यामध्ये मिरची घातलेली आहे तर मिरची देखील आतून चांगली तळून झाली पाहिजे. पाहू शकता आपल्या मिरच्या छान तळून झालेल्या आहेत आणि त्यांना रंग देखील सुरेख आलेला आहे.
अर्ध्यापेक्षा जास्त मिरची वडे आपले तळून झालेले आहेत. आपले मिरची वडे खाण्यासाठी तयार आहेत, पण आपण जे वडे तळले त्यातील आतली मिरची तळून झालेली आहे का ते पाहण्यासाठी काय करायचं, आपली मिरची देखील तळून झालेली आहे. याचाच अर्थ आपले मिरची वडे खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा आणि ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.